नमस्कार, मी मीना कवडे, एक बंधन वधु वर सूचक केंद्रातून बोलते आहे. आपल्याकडे एक काका आणि एक काकू आलेले आहे. त्यांच्या मुलाचा परिचय ते सांगतील, तर आपण त्यांना विचारू आणि त्यांचा परिचय आपण जाणू. तर नमस्कार ताई.
बोला.
तर तुम्ही कुठून आलेले आहे?
वडगाव.
वडगावहून आलेले आहे का?
बजाजनगर, बजाजनगर.
बजाजनगर वडगावहून आलेले आहे. तर तुमचा मुलगा काय करतो?
हायटेक कॉलेजला आहे ड्युटीला.
हायटेक कॉलेजला ड्युटीला आहे. किती शिकलेला आहे तो?
बारावी.
बारावी झालेला आहे. तर त्याला पेमेंट किती आहे?
अं, वीस हजार.
वीस हजार पेमेंट आहे. तर तुम्ही राहता कुठं मग आता? तिथं वडगावलाच राहता का?
नाही, बजाजनगरच्या पुढं नवीन एरिया झाला, मथुरा नगर, मथुरा नगर म्हणून गट नंबर.
गट नंबर.
मथुरा नगरमध्ये राहता तुम्ही.
हा.
ओके. तर तुम्ही म्हणजे स्वतःचं घर आहे का तुमचं तिथं?
हा, स्वतः रो रोज घेतली त्यांनी.
आता घर घेतलं आम्ही. रो हाऊस घेतला.
स्वतःचं रो हाऊस घेतलेलं आहे.
हा.
शेती वगैरे आहे का तुम्हाला?
वीस लाखाचा. हा, शेती पण. एक एक एकर इकडे फुलंब्री जवळच.
शेती कोणतं गाव आहे तुमचं? फुलंब्रीजवळ कोणतं गाव?
बाबरा.
बाबऱ्याजवळ आहे.
हा, बाबराचे मी.
एक एक म्हणजे बाबरा तुमचं गाव आहे, मूळ गाव, आणि एक एकर शेती तिथं.
हा. हो. हा, एकच आहे.
मुलं किती तुम्हाला?
हा, गाव घरी बी घर बांधलं स्लॅबचं.
एकच मुलगा आहे. घरी गावाकडं पण म्हणजे स्लॅबचं घर बांधलं आणि इथं पण रो हाऊस घेतलं.
हो. हा, इथं पण
तर तुमच्या घरचे काय करता?
ते पण आहे ते कॉलेजला, दोघं पण एका ठिकाणीच.
दोघं पण बाप लेक दोघं पण हायटेक कॉलेजला.
हा, एका ठिकाणीच जॉब.
ओके ओके, अच्छा. तर हे बघा, यांचा मुलगा म्हणजे हायटेक कॉलेजला ड्युटीला आहे. तर त्याला पंचवीस हजार रुपये पेमेंट आहे आणि ते त्यांचं गाव, मूळ गाव त्यांचं बाबरा आहे. बाबऱ्याला पण त्यांचं स्लॅबचं घर आहे आणि एक एकर शेती आहे आणि ते दोघं पण बाप लेक ड्युटीला आहे. तर बजाजनगरला त्यांचं रो हाऊस आहे. तर चांगली फॅमिली आहे, सुशिक्षित फॅमिली आहे. तर यांच्या मुलासाठी आपण म्हणजे चांगली मुलगी बघू आणि आपल्याकडं आहे मुली. तर आपण तुमचं यूट्यूबचं आपलं यूट्यूब चॅनल आहे. यूट्यूब चॅनलला सर्वांनी आपण नव नवीन नवीन व्हिडिओ रोज पाठवत असतो. तर सर्वांनी subscribe करा आणि रोज असे नवीन नवीन व्हिडिओ बघा. आपल्याकडं मुलं मुली घटस्फोटीत भरपूर आहेत. तर धन्यवाद.